सर्वोच्च न्यायालयाने जे दिल्लीमध्ये इलेक्शन झालं त्यानंतर ई व्ही एम मधला जो डेटा आहे तो न इरेज करण्यासंदर्भातले जे आदेश आहेत ते देण्यात आलेले आहेत तो तो बघताय कारण दिल्लीच्या इलेक्शननंतर आणि महाराष्ट्राच्या इलेक्शननंतर ई व्ही एमवरती मोठ्या प्रमाणात आक्षेप आहे मी असं म्हणणार आहे की ई व्ही एमच्या संदर्भात इलेक्शन कमी सॉरी सुप्रीम कोर्टाने दिलेला निर्देश हा योग्य आहे फक्त सुप्रीम कोर्टाला माझी असणारी एकदा विनंती आहे की त्यांनी पूर्णपणे ई व्ही एम एकदा असणारं चेक करावी डेटा डिलीट करू नये म्हणून त्यांनी असणारं जे सांगितलेलं आहे त्याच्याचबरोबर ज्या ई व्ही एम मतदारसंघामध्ये होत्या पण वापरल्या गेलेल्या नाहीत अशा ई व्ही एम कोर्टाने कोर्टाच्या प्रिमायसेसमध्ये बोलाव बोलावं आणि ज्या मतदारसंघातल्या ज्या मशीन्स आहेत आठशे साडेआठशे नऊशे मतदान असेल ते पूर्णपणे नावं जशी फीड केलेली असतात त्या प्रमाणात रोटेशनमध्ये मतदान त्या ठिकाणी करायला सांगावं आणि ते मतदान योग्य येते का म्हणजे आता समजा साडेआठशे मतदान आहे असं धरून चालवण सात उमेदवार आहेत तर सात उमेदवार आहेत म्हणजे सात माणसं त्यांनी उभी केली पाहिजेत आणि त्या प्रत्येक सात माणसाला एकशे तीस मतदान हे करायला सांगितलं म्हणजे राऊंडमध्ये वन आफ्टर ते करून घेऊन त्या त्या उमेदवाराला एकशे तीस मतदान मिळतं का हे सुप्रीम कोर्टाने तपासून घ्यावं म्हणजे मग तुप सुप्रीम कोर्टाच्या लक्षात येईल की ई व्ही एममध्ये असणारी जी चिप आहे

तर एकंदर मागे गणेशोत्सवावर कुठेतरी ची पाठ वाट पाहतात आणि गणपती चारकोचं असेल किंवा कांदिचं असेल तसं पाहता सुप्रीम कोर्टाच्या आदेशानंतर कुठेतरी पालिकेने त्यांना निर्बंध घातले आहेत आणि नाराजी व्यक्त होते कसं पाहताय एकंदरी धार्मिक मी असं म्हणणार आहे की लोकसंख्या जशी वाढते तशी गणपतीची संख्या सुद्धा वाढते त्या ह्याच्यामध्ये इथे कुठेतरी नियंत्रण येणं हे गरजेचं आहे त्या ह्याच्यामध्ये आता पैशाचा सुळसुळाट एवढ्या मोठ्या प्रमाणात चाललेला आहे की एका रस्त्यावरती दहा गणपती तुम्हाला दिसतात तेव्हा हा श्रद्धेचा भाग नाही तर हा खेळाचा भाग झाला आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय त्याच्यामुळे महानगरपालिका असेल किंवा राज्य शासन असेल त्यांनी जेवढे जुने गणपती उत्सव मंडळं जी आहेत जुनी आहेत सगळी त्यांना बोलवून एक योग्य ते पॉलिसी या ठिकाणी केली पाहिजे असं मी त्या ठिकाणी मानणार आहे नाही तर असणार राजकारणासाठी मंडळ काढायचं बसवायचं तिथे जे काही चालतं ते चालतं त्याच्यामध्ये परंतु उपासनापेक्षा हेटाळणी अधिक त्या ठिकाणी निर्माण होते अशी परिस्थिती आहे तर त्याला कुठेतरी नियंत्रण केलं पाहिजे या मताचा मी आहे नाही दसची असणारी डुप्लिकेट भूमिका बाहेर आलेली आहे म्हणजे नॉन मराठ्यावरती अन्याय झालं तर असणारा सेटल करा देशमुख मराठ्यावरती अन्याय झाला तर त्याला असणारा न्याय द्या ही जी दसची जी भूमिका आहे ही माझ्या अंदाजानं कुठेतरी चुकीची भूमिका आहे आणि समाजामध्ये द्वेष पसरवणारी भूमिका आहे असं मी त्या ठिकाणी मानतो आहे त्याच्यामध्ये मी या आठवड्यामध्ये मुख्यमंत्र्यांची पुन्हा असा वेळ मागितलेली आहे कारण लातूरची जी घटना आहे परभणीची घ पट परभणीच्या घटनेमध्ये असणारा आम्ही फार काही हस्तक्षेप करू शकत नाही आहोत याचं कारण असं आहे की ती कस्टोडियल देत आहे आणि कस्टोडियल देत असल्यामुळे मॅजिस्ट्रेटनीच ती इन्क्वायरी चालू केलेली आहे त्यांची जोपर्यंत कम्प्लीट होत नाही तोपर्यंत तो पुढे आम्हाला काही जाता येत नाही अशी असणारी परिस्थिती आहे परंतु लातूरमधली असणारी जी घटना आहे ती घटना म्हणजे एक ऑनर किलिंगची असणारी घटना आहे आणि त्या संदर्भातला असणारा मुख्यमंत्र्यांची मी वेळ मागितलेली आहे पुढच्या आठवड्यामध्ये आणि तिथे एक ऑनर किलिंगच्या संदर्भातली एक महाराष्ट्र शासनाची पॉलिसी आली पाहिजे असं माझं स्वतःचं म्हणणं आहे आणि हे जे द्वेष पसरवणारा भाग जो आहे तो मला वाटतं इथल्या राजकारण्यांनी थांबावा अशी असणारी परिस्थिती ते माझी असं मी कालही रात्री म्हणालो होतो तिथे असणारं की मुलुंडला एका महिलेची जागा बिल्डर असणारा घशाखाली घालायला बघत होते कोकण कमिशनरनी आदेश दिलेत की ती जागा त्यांची आहे आणि त्यांनीच त्यांनाच मिळाली पाहिजे त्याची अंमलबजावणी करण्याच्या ऐवजी ॲडिशनल कमिशनर कोकण विभाग जे आहे त्यांनी फेरफार उतारायच्या निमित्ताने ती जमीन पुन्हा त्यांच्याकडून काढून घेण्याचा असणारा प्रयत्न घेतला अशा असणाऱ्या परिस्थितीमध्ये अपील जे आहे ते मंत्री महोदयांकडेच त्या ठिकाणी आहे ते अपील आम्ही दाखल केलं होतं काल हिअरिंगला होतं पण दिवसा ते नसल्यामुळे रात्री ते असणारं हिअरिंग त्या ठिकाणी झालं स्टे ऑर्डर झालेली आहे आणि सात तारखेला त्याचं असणारं फायनल ऑर्डर आहे त्याच्यामुळे बी जे पीचे महाराष्ट्राचे अध्यक्ष बावंतकुळे ह्यांना भेटायला मी गेलो नव्हतो तर मंत्री बावनकुळे ह्यांना मी भेटायला गेलो नैतिकता म्हणून या अगोदर पण मंत्र्यांचे राजीनामा घेतले गेले किंवा दिले गेले एका वाक्यावरून आर आर पाटलांनी राजीनामा दिला नैतिकता म्हणून तुम्हाला काय वाटतं राजीना माया अंदाजानं तुम्ही आर आर पाटलांचं जर म्हणत असाल ते, ते गृहमंत्री असताना आणि याच्यामध्ये दबाव टाकून राजकारण राजीनामा दिलेला आहे त्याच्यामुळे सारा आणि तो प्रचंड दबाव मलाही माहीत होता काय आहे त्याच्यामध्ये उलट तो राजीनामा घेणंच पहिल्यांदा चुकीचं होतं असं मी त्या ठिकाणी मानतोय याचं कारण की त्यांना स्केप गोट करण्यात आला आर आर पाटील यांना असणारा स्केप गोट करण्यात आला त्यांच्या अध्यक्षाकडूनच तो स्केप गोट करण्यात आला याचं कारण की ज्या अधिकाऱ्याकडे माहिती आली होती की बोटीतून माणसं येणार आहेत मुंबईला अटॅक करण्यासाठी ती, ती चोवीस तास सॉरी अठ्ठेचाळीस तास डिले केली आणि रिले केली नाही त्या अधिकाऱ्यावरती काहीच कारवाई झालेली नाही ते आज रिटायर्डही झालेले आहेत त्याच्यामुळे असणार आता जे नैतिकता नैतिकता जे म्हणत आहेत ते नैतिकता नाही त्या अधिकाऱ्याला वाचवण्यासाठी आर आर पाटील यांचा असणारा बळी देण्यात आला होता की नाही आज म्हणणं असं आहे त्याच्यामध्ये की मी अजित पवारांच्या भूमिकेशी सहमत आहे याचं कारण असं आहे की कोणीतरी आरोप करते तुमच्यावरती की अमुक आण ते वर्तमानपत्र आणि टी व्ही असणारा सगळ्या गोष्टी चालवतो आहे मान्य आहे मला की असणारा वाल्मिक जे आहेत ते त्यांचे सहकारी असतील पण तुम्हाला कोणाला तरी सहकारी कोणाचं नाही कोणाचं तरी असतंच तिथे असणारा धनंजय मुंडे यांचा रोल आहे याचं दाखवून दिलं तर माझ्यासारखा पहिला असेल की त्यांनी राजीनामा द्यावा ही मागणी करणार आहे पण तुम्ही ज्यावेळेस त्यांचा रोलच दाखवत नाही आहे फक्त मित्रत्वाचं नातं दाखवत आहे कार्यकर्त्याचं नातं ज्यावेळेस दाखवत आहे किंवा यांचे सगळे पैसे सांभाळणार आहे असंही तुम्ही ज्यावेळेस दाखवताय मान्य वेगवेगळे रोल्स आहेत पण त्या त्या खुनाच्या इश्यूमध्ये मुंडेंचा रोल आहे का हा मला वाटतं त्याच्यातला महत्त्वाचा आहे असं मी त्या ठिकाणी मानतो नाही मी समर्थनही करत नाही आहे आम्ही असं आहोत जोपर्यंत पुरावा येत नाही तोपर्यंत आपण तो या प्रस्तावाची भूमिका घ्यायची नाही असेल ना माझं माझं म्हणणं असं आहे की आपण जे म्हणताय ते बरोबर असेल किंवा पंकजा म्हण मुंडे म्हणतात तेही बरोबर असेल की त्यांच्याशिवाय पान हलत नाही पण पंकजा हे कुठे असणारं म्हणते त्या ठिकाणी की जे काही देशमुखांचं झालं ते असणारं धनंजय मुंडेंच्या सांगण्यावरनं झालं आहे असं आहे का असं ज्या दिवशी त्या ह्या स्टेटमेंट करतील त्या दिवशी आम्ही असणारा आमची भूमिका आम्ही जी घेतलेली नाही किंवा आजही मी आता म्हटलं आहे की आम्ही काहीच भूमिका घेतलेली नाही आम्ही पहिल्यांदा भूमिका घेऊ त्या